नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपला सर्वांचा पक्का आदिम स्वागत. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. म्हणजे काय होईल का, इडून मोहरचं जे वेगळं वेगळं व्हिडिओ राहतील, ते कंचे असो, तर ते पहिलं तुमच्यापर्यंत येतील. तर ह्या आपण शेतामध्ये त्या पाठीमागं आपला झाप दिसतंय, तिथं कोंबड्यात आणि इथं वर जवळच आपलं घर आहे. या पहा, ह्या ज्या झाडा दिसतात ना, इडच वर घर आहे. तर आता आपण आहे ना रोजच्यासारखा चालू आहे शेताकडे फिरायला. पाहू वेगळा वेगळा थोडासा शेतामध्ये. तर शेताकडे कसे फिरायच पाहिजे, काही नुकसान खाला पडझड ह्या शेताकडे येऊन चक्कर मारायच लागते सांची सकाळची. तर असंच आपण चालू आहे शेताक सांची सकाळची चक्कर मारीत मारीत. तर ह्या <clears throat> पहा आमच्याकडे ह्या वावरात, ह्या वावरांमध्ये ना मोकार भेळ उतारले, पडेल भाता उतारल्यात. आणि ते आता नांगराय वपसा नाही गाडसा. हे पहा त्या वर घर दिसतंय आमचं तिथं आणि वपसाच नाही पेराय. दिवस जून महिना आता संपत आलाय. तर त्या जून महिना जसा खपत खपत आला तर ह्या याच्यामध्ये आम्हाला फार वपसाच भेटेना, सारखं पाणी पडत सुटलं आहे रोज आणि त्याच्यामुळं काही वपसा भेटेना. भाता झाल्यात वावरांमध्ये, गबाळा उतरल्यात मोकार. तर ते पाहू आपण फेरफटका मारू जरा शेताक. तर इडं आहे ना आलो आहे आपण आता भुईमुगा पोत. हा भुईमुग इडं मागच्या हिडीमध्ये दाखवला होता, भुईमुगन वाल पेरलाय. तर त्या इकडं आलो आहे शेताक आणि इथं थांबा मंडळी, एक औषधी वस्तू दिसल्या इथं, तर ती आता आपण पाहू बरं काय आहे, कसं आहे. ही आपल्या भागामध्ये खूप महत्त्वाची वस्तू जरी म्हणला तरी चालेल, औषध. तर ह्या पहा इथे दिसत आहे ह्या दोन तीन, ते आता आपण ठळक पाहू कशी दिसतात आणि मग त्याचं महत्त्व आपण जाणून घेऊ. तर ह्या ज्या दिसतात ना, ह्या पहा इथं ह्या दोन चार वस्तू वनस्पती, ही एक आहे, ही पहा इथं एक आहे.
ही पहा, इथं एक आहे, इथं एक आहे, अजून ही पहा इथं एक आहे. तर ह्या अशा वस्तू इथं शेतामध्येच आपल्याला दिसल्या. तर ह्या लय उपयोगी वनस्पती ही. तर ती त्याचे उपयोग आपल्याला जाणून घ्यायचे. थांबा, हे मोडू आपण. मोडून हे पहा, हे असा राहत आहे खालून. हा खालचा भाग आहे, हा त्याचा दांडा आहे देठ, आणि हा वरून असं आहे. आता हे मोडून दाखवतो तुम्हाला बरं कसं आहे, आपण पाहू. तर हे ना मोडत नाही बरं का मंडळी. हे आपले जे सत्तरा किंवा आळी म्हणतो ना आपण, तसा प्रकारे हा. आता हे मोडलं आहे. तर आता हे पहा, हे खालून काळा होत चाललाय इकडून आणि इकडून सफेद आहे. हे एकदम पनीरसारखाच आहे, मऊ मऊ. हे पहा, आणि सफेद सफेद आहे, पनीरसारखा दिसत आहे. तर याचा महत्त्व आपल्याला जाणून घ्यायचे. हे पहा, इथं एक आहे. हे हे मऊ मऊ आहे. हे पहा एकदम, हे पहा. तर याचा उपयोग आपल्याला जाणून घेऊ आपण. हे सहजच आपल्या शेतामध्ये दिसलं आहे. तर मंडळी, शेतामध्ये फिरता फिरता आपल्याला ही वनस्पती दिसले. ही आपण पाहिली आणि अजूनही पाहू. हिचा उपयोग महत्त्व आपण जाणून घेऊ, कारण ही पावसाळ्यामध्येच उतरते. ही काही लावायची गरज नाही, ही उतरते. या इथं खाली एक आहे, ते पाहू आपण. तर याचा मंडळी मित्रांनो, शेतकरी, आपण सगळे शेतकरी आहेत आणि दिवस पावसाळ्याचे आहेत. तर ह्या पावसाळ्याच्या दिवसात आपल्याकडं प्रत्येकाकडं बैलजोडी आहे. बैलजोडी असेल, कोणाकडं टोणगे असतील, म्हणजे आमच्या गावठी भागात हेलगे म्हणतो आपण, तर हेलग्यांची जोडी म्हणजे टोणगे, काही न काही आहेत बैला. तर पावसाळ्यामध्ये शेतीचे कामं करावंच लागतात आपल्याला, रोपा पेरणीपासून. तर आमच्याकडं आवनी जी म्हणतो आपण, मग ती भाताची असेल, नागली वरीची असेल, तर याच्यासाठी आपण धरतो आऊत. आणि आऊत धरलं ना मंडळी, तर मग काय होत आहे, <clears throat> बाकीच्या ठिकाणी तर नाही आपण सांगू शकत, पण आमच्या भागामध्ये ना पावसाळ्यात बैल असतील, टोणगे असतील, त्यांचा जो खांद आहे तो खांद चिमटतो कुठं जुकाडामध्ये, ज्या जुवा असतंय ना त्या जुवामध्ये तो खांद चिमटतो. आणि ते चिमटल्यावर बैलाचा असेल किंवा टोणग्याचा म्हणजे हेलग्याचा असेल, त्या खांद जात आहे सुजून.
खांद सुजल्यावर ना असा उकलून जात आहे आणि खांद सुजत आहे, ते ते आऊत धरता येत नाही, जू बैलाला सहन होत नाही. मग त्या इचीच्या होऊन जात आहे असा. तर त्या टायमाला मग आपली शेतीच्या कामाची बुडवणूक होती. आपल्याला आऊत बैलाला आऊत म्हणजे ना जू सहन होत नाही, रक्त निघत आहे, ते असं टरटरा उकलत आहे आणि मग आपल्या कामाची बुडवणूक होते, खोळंबा होते. तर त्यासाठी आपल्याला ही वनस्पती शोधायची. तर ह्या वनस्पतीला आमच्याकडं तर मसपोदा म्हणतात. आता तुमच्याकडे काही वेगळाही नाव असेल, प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी नावं राहतात. तर याला आमच्याकडे म्हणतात मसपोदा. आणि मग हे मसपोदा आता हे काय करायचं, तर ह्या मी इथं जसं खोडून दाखवलं आहे, तर ह्या असा आपल्याला जर कुठं दिसला तर त्या घरी न्यायचा, ह्या मोडायचा याचा तुकडा आणि त्या बैलाच्या किंवा हेलगा टोनगा जो असेल त्याच्या खांद्याला चोळायचा, चांगला रगडून रगडून चोळायचा. असा ह्या 2-3 टाईम करायचा आपल्याला. तर यांना काय होणार आहे, तुमच्या बैलाचा जो खांदा आला आहे, सुजला आहे, जे उकळला असेल, चिरा पडल्या असतील, ते एकदम बिलकुल बरा होणार आहे 2 ते 3 दिवसात. आणि तिथून पुढं तुम्ही पुन्हा आऊत धरू शकता. तर असं हे उपयोगी ही वनस्पती इथं आपल्याला दिसली. तर हिचा उपयोग मसपोदा याचं नाव आहे आणि तिचा उपयोगही मी सांगितला पाहिजे तर परतही एकदा सांगतो. हे फक्त न्यायचे आणि त्या बैलाच्या हेलग्याच्या खांद्याला चोळून टाकायचे 2-3 दिवस, यांना ते दुखणं बरं होणार आहे आणि आपला आऊत पुन्हा चालू होणार आहे. असं हे ही वनस्पती, हे मसपोदा कुठेही ते असं म्हणजे उतरत आहे भरपूर. हे पहा, इकडे दाखवतो एक तुम्हाला, हे अडचणीच्या ठिकाणी, पालापाचोळच्या ठिकाणी उतरत आहे. हे पहा, इथं एक आहे उतरेल, दुसरीकडे अजून पाहू आपण. हे भरपूर आता इथं हा अडचण आहे, इथं एक हे आपण पाहिलं आहे मगाशी, हे पाहिलं आहे आपण इथं. हे पहा, हे खालून कसा पिवळा होत आला आहे. तर हे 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 पहा, हे अशा वनस्पती खाली त्याची हे जे मूळखंड राहत आहे ना, देठ, तो एकदम बारीक होईल राहतोय. आणि तो सहज आपण असं समजा असं होता आणि आपण असं सहज असं केलं, धक्का लावला तरी ते मोडून येत आहे. हे मऊ आहे, हे पहा एकदम मऊ.
आणि हे असंच त्या जनावराचा खांद काय होतोय, सुजून असा मऊ होतोय, इचिचा होतोय, त्याला असा भेगा भेगा जातात आणि त्या टायमाला त्या जनावराला जू सहन होत नाही. तर मग अशा वेळेला ही वनस्पती न्यायची आपल्याला कुठं दिसली तर, आणि हिचा उपयोग मी सांगितल्या पद्धतीनं करायचे. असा 2-3 दिवस जर केला ना तर तुमच्या बैलाचा हेलग्याचा खांद एकदम बरा होऊन जाणार आहे. तर असं ही वनस्पती तुम्हाला जर कुठे भेटली तर अवश्य तिचा वापर करा. आपल्याला भेटले आपल्या शेतामध्येच, तर तिचा महत्त्व मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर मित्रांनो, आपण हे पाहिलं आहे, हे याची माहिती घेतली, जाणून घेतला. तर आता हे पहा, हे मऊ मऊ आहे, अजूनही मऊ मऊ दिसतंय, बोट जात आहे डायरेक्ट तिच्यात, असं हे मऊ मऊ आहे. आता हे पाहिलं आपण, मसपौदा म्हणतात, असं हे उतरत आहे, याची माहिती घेतली. तर आता अजून आपल्याला शेताकडे फेरफटका मारायचे, काही दिसलं तर पाहायचे, तुमच्यापर्यंत ते पाठवायचे. तर हा निसर्ग संध्याकाळचा वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये ह्या ज्या वावरांमध्ये दिसतात ना, हे सगळी भाताची रोपं टाकलेली आहेत आपण. आपल्याकडं ह्या भागामध्ये जास्त पाऊस पडतोय आणि त्यासाठी भात लावायला लागतं आहे आपल्याकडं. फिरत फिरत आपण आलो आहे ह्या पट्टीमध्ये. ह्या पट्टीमध्ये मंडळी आली होती वांद्रा. च्या आई मी ह्या वांद्राने ना पार भुईमुग खाऊन टाकला, हे पा उपटून टाकलाय भुईमुग. हे पा काही अजून निघत होता. हे वांद्रांचं माग आहेत हे. हे पा येड्यानी हे आता हा भुईमुग एवढला आला होता आणि हे वाल भुईमुग पार त्याचा बिबुडच करून टाकला. हे पा आता सांगा कसा शेतकऱ्यांना जगायचा, काय करायचा. हे पा हे वांदरांनी एवढी नुकसान करून टाकले, हे दिसतंय आपल्याला. हा समजा सगळ्या पट्टीभर आहे ना, अधूनमधून कुठं वालाची एक एक काडी दिसते आणि बाकीचं फार बिबुडच करून टाकला. असा ह्या वांदरांमुळे ना आमच्याकडे लईच त्रास सहन करायला लागतोय. ह्या फॉरेस्ट वन विभागाने फार वाटोळा केला आमच्या इकडं शेतकरी लोकांचं आहे ना.
इथं कुठंतरी या दोन तीन काड्या राहिल्यात वालाच्या. एवढला वाल अन भुईमुग आला होता. हे पहा, एवढला भुईमुग आला होता, एवढला वाल पार ठेवलाच नाही. अख्ख्या वावरामध्ये हे पहा, वावरच वशाड पडलाय. आणि आता ह्या टायमाला काय करणार आहे आपण? आता आपण आलो आहे कुठं? इथं ह्या दोन्ही वावरांच्या मध्ये इथं एक बांध आहे. त्या बांधाला हे आहे आळवाचं झाड. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी एक आळीव दाखवला होता आणि त्या आळवाच्या झाडाखाली तर आता हे पहा, हे किती आळवा पडलेली आहेत. हे पहा, हे अशी पडली. आता ह्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळं आमची माणसं काय म्हणतात, गारवा राहतोय, खाऊ नका. मग खात नाही कोणी. ह्या पहा, किडी मुंगीनी कशी खाऊन टाकल्यात आणि हे मोकार पडल्यात येड्यानी. त्या खालच्या पट्टीमध्ये मोकार पडल्यात. तर असं ह्या निसर्गामध्ये ना मंडळी, भरपूर काही भेटत आहे, फक्त फिरणारा पाहिजे. आता ह्या बारीक बारीक आहेत. तर ह्या असं आपल्या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये भरपूर काही आहे. ह्या आमची भाताची वावर आहेत सगळी. त्या भाता वावरांमध्ये लंबड उतरला आहे त्या खालीपर्यंत. ह्या पहा, ही सगळी जमीन इकडं आमची इथून तर पार वर त्या झाप बीप इकडं वर त्या वर झाडा दिसतात ना पार शेवट वरच्या टेकडीला, तिथून तर बरीच लय अजून काही तिकडं पुढे दिसत नाही. तर हे असं आहे बा आमच्याकडं मंडळी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, हे म्हणलं मला कमेंटमध्ये सांगा. ह्या व्हिडिओमध्ये आपण आता इडच थांबून घेतोय. तर समदेली पुन्हा एकदा नमस्कार.